तर अनंत चतुर्दशी जी काही आपली ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये आलेली आहे ती सतरा सप्टेंबर रोजी आलेली आहे. तर आपण अनंत चतुर्दशीची संपूर्ण माहिती इथे जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिला अनंत म्हणजे काय, हे एक विष्णूचं नाव आहे आणि ह्या अनंताचंच जे काही अर्थ होतो तो म्हणजे काय की शाश्वत रूप किंवा अशी गोष्ट जी शाश्वत आहे, ज्याला अंत नाही, तो म्हणजे अनंत. आणि चतुर्दशी म्हणजे काय की चैतन्यरूपी शक्ती, म्हणजेच काय विष्णूची चैतन्यरूपी जी काही शक्ती आहे ती प्राप्त करण्यासाठी आपण हे anant vrat करायचं असतं, जे ह्या वर्षी सतरा सप्टेंबरला आहे. तर हे व्रत मुख्यत्वे वैभव प्राप्तीसाठी किंवा आलेली संकटे, अडथळे, इतर सगळे काही जे काही अडीअडचणी आहेत ती दूर करण्यासाठी केले जाते. आणि anant vrat हे जे काही चतुर्दशी आहे किंवा हे जे काही व्रत आहे हे पौराणिक माहितीनुसार महाभारतापासून सुरू झालेले आहे. तर ते कसे, तर श्रीकृष्णाने पांडवांना बारा वर्षांचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास यातून बाहेर निघण्यासाठी ह्या व्रताचा उपदेश केला होता आणि तेव्हापासून anant vrat हे प्रचलित आहे असं पुराणामध्ये माहिती आहे. त्याच पद्धतीने वि अनंत चतुर्दशी दिवशी सगळ्यात महत्त्वाचं जे करायचं आहे ते म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचा आपल्याला जप करायचा आहे. तर तो तुम्ही तुमच्या परीने कितीही वेळा करू शकता, एकशे आठ वेळा म्हणा किंवा एक हजार वेळा म्हणा, पण तो जप त्या दिवशी केल्याने जी काही विष्णूची लहरी रूपातली जी काही चैतन्य शक्ती आहे ती प्राप्त होण्यास आपल्याला मदत होते. आता अनंत दोरा किंवा अनंत सूत्र याविषयी आपण माहिती घेऊयात. तर ह्या अनंत चतुर्दशी दिवशी अनंत दोऱ्याला किंवा ह्या अनंत सूत्राला फार नगण्य महत्त्व आहे. म्हणजेच हे व्रत करताना अनंत दोऱ्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा अनंत दोरा म्हणजे दीर्घ आयुष्याचं एक प्रतीक आहे किंवा शाश्वत जीवनासाठी स्त्रिया डाव्या हातात आणि पुरुष जे आहेत ते उजव्या हातात याला परिधान करतात. तर हा जो काही दोरा असतो तो आपण घरीही बनवू शकतो किंवा आता विकत देखील मिळतात. तर हा दोरा रेशीम दोरा असून त्याला चौदा गाठी मारलेल्या असतात आणि पुढे चौदा वर्ष नित्यनियमाने हे व्रत करायचे असते. पण हे आता काहींना शक्य नसते की चौदा वर्ष पुढे ते पाळलं जाईल की नाही, म्हणून ते चौदा दिवस हे चौदा गाठींचा धागा बांधतात, संकल्प करून बांधतात आणि तो पंधराव्या दिवशी विसर्जित करतात. तर अशा प्रकारे हे चौदा गाठीचं एक महत्त्व आहे आणि ह्या दोऱ्याला किंवा ह्याला अनंत सूत्र म्हणतात. आणि ह्याला चौदाच गाठी का असतात तर त्यामागे अनेक महत्त्वाची कारणे आहेत. तर त्यातला पहिला कारण आपण जे मी आता तुम्हाला सांगणार आहे तो असा आहे की अनंत चतुर्दशीला बांधला जाणारा धागा विष्णूच्या चौदा रूपाचे प्रतिनिधित्व करतो. म्हणजे कुठले कुठले? भूरलोक, भुवरलोक, स्वरलोक, महारलोक, तपलोक, ब्रह्मालोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महातल, पातलोक म्हणजेच ही चौदा लोकं. म्हणजेच कुठली कुठली, किंवा आपण ह्याला असं देखील म्हणू शकतो की ही चौदा लोकं म्हणजे तल, अतल, वितल, सुतल, सलातल, रसातल, पाताल, पृथ्वी, भवा, स्वहा, जन, तप, सत्य, मह आहेत. आणि ह्या सगळ्यांच्या ह्याच्यातून भगवान विष्णूने ह्या जगाचे रक्षण करण्यासाठी अनंत रूपाचं धारण केलं होतं. त्यामुळे हा देव अनंत स्वरूपात दिसू लागला. आणि त्याच पद्धतीने आपण दुसरं एक महत्त्वाचं कारण काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते की ह्या चौदा जे काही अनंत व्रतातील किंवा अनंत सूत्रातील ह्या चौदा गाठींचे काही महत्त्व आहेत तर ते कोणते आहेत? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मानवी आपल्या शरीरामध्ये चौदा आपल्या प्रमुख ग्रंथी आहेत आणि ह्या ग्रंथींचं प्रतीक म्हणून दोऱ्याला देखील आपण काय करतो, त्या दिवशी चौदा गाठी मारतो. आणि ह्या प्रत्येक ग्रंथींची एक विशिष्ट देवता देखील आहे आणि ह्या देवतांचे या गाठींवर आवाहन केले जाते. जर तुम्हाला कोणाला ह्या देवतांचे जर माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की प्रत्येक ग्रंथीला विशिष्ट जी काही देवता आहे त्या ग्रंथीचं नाव आणि त्याला त्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या देवतेचं नाव तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर हे आहे. नंतर ही जी काही आपण हा जो काही दोरा घेतो, ह्या दोऱ्याचं जे काही गुंफण आहे ही आपल्या शरीरातून एका ग्रंथीपासून दुसऱ्या ग्रंथीपर्यंत वाहणाऱ्या क्रियाशक्तिरूपी चेतनेच्या प्रवाहाचे प्रतीक आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी काही ऊर्जा वाहत असते ती एका ग्रंथीकडून दुसऱ्या ग्रंथीकडे, म्हणजेच दोऱ्यामध्ये जर आपण त्याचं कन्व्हर्जन केलं तर एका गाठीकडून दुसऱ्या गाठीकडे ही जी काही क्रियाशक्ती आहे तिचं प्रवाह होत असते. क्रियाशक्ती किंवा चैतन्यशक्ती आपण तिला म्हणू शकतो. तसंच या दिवशी विष्णूच्या अनंत या नावाने विष्णूची पूजा केली जाते. जर कुणाच्या घरी विष्णूची मूर्ती नसेल तर आपण जे काही बाळकृष्ण आहे ते देखील एक विष्णूचंच रूप आहे, तर आपण त्याची देखील पूजा करू शकतो. आणि यामध्ये मग ह्या पूजा करत असताना आपल्याला चौदा प्रकारची फुले, चौदा प्रकारची फळे, चौदा प्रकारची धान्ये, चौदा प्रकारचे नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथे घेऊ शकतो शक्य असेल तर.
अदरवाईज काय करायचं, जे काही तुळशीची पानं आहेत ती चौदा प्रकारच्या तुळशीची पानं घ्यायची आणि ती विष्णूच्या नावाने म्हणजे त्या मूर्तीला प्रत्येक वेळेस काय करायचं, एक तुळशीचं पान घ्यायचं आणि ते तुळशीच्या पानाला विष्णू सहस्त्रनामाचे जे काही नावं आहेत ती प्रत्येक नावं म्हणजे आता जेवढी नावं आहेत तेवढी तुळशीची पानं घ्यायची आणि त्यांना काय करायचं तर विष्णूच्या किंवा बाळकृष्णाच्या डोक्याला एकदा तुळस पत्री लावायची, ते नाव घ्यायचं आणि पुन्हा ते त्याला अर्पण करायचं. असं तुम्ही करू शकता. आणि जर तेवढे जर आपल्याला उपलब्ध झाली नाहीत तुळशीची पानं तर काय करायचं, तर एक तुळशीचं पान घ्या आणि तेच एक विष्णू सहस्त्रनाम त्या एकाच पानावरती मंत्रित करून आपण ते पान विष्णूला वाहू शकतो. तर अशा प्रकारे आपण पूजा याची करायची असते. तर ह्याच्यामध्ये शेष नागाचे महत्त्व काय आहे, तर शेष देवता ही विष्णू तत्वाशी संबंधित आहे हे सर्वांना माहिती आहे. त्याच पद्धतीने पृथ्वी, आप आणि तेज हे जे काही लहरी आहेत त्यांचं ते एक उत्तम वाहक समजली गेलेली आहे, हे पुराणामध्ये लिहिलेलं आहे. म्हणून शेषाला या विधीत अग्रगण्य स्थान दिलेले आढळते. तर ह्याच्यामध्ये दुसरं काय आहे तर yamuna. तर यमुनेचं जे काही रूप आहे ते एक लक्ष्मीचं रूप म्हणून आपण इथे घेऊ शकतो. तर जी विष्णू पत्नी आहे तर तिला तिची पूजा देखील आपण विष्णूबरोबर करण्यासाठी यमुनेचं देखील इथे महत्त्व सांगितलेलं आहे. आणि ही जी काही पूजा असते ना ही सत्यनारायणच्या पूजासारखीच असते, जिचा एकच उद्देश असतो की गतवैभव परत मिळवण्यासाठी किंवा आपले जे काही समाजातील स्थान आहे ते पुन्हा आपल्याला मिळवण्यासाठी, किंवा अनेक जर घरावरती संकटे आले असतील, अडथळे येत असतील, काही कामं होत नसतील तर ह्या कारणा कारणास्तव आपण जसं सत्यनारायणाची पूजा करतो त्याच पद्धतीने आपण अनंत चतुर्दशी anant vrat ही पूजा देखील आपण त्याच उद्देशाने करत असतो. तर याला नैवेद्य काय दाखवायचा, तर भोपळ्याचे घारगे किंवा भोपळ्याचे वडे हे नैवेद्य आपण अनंत चतुर्दशी दिवशी दाखवू शकतो. तर जे काही हे श्री अनंत चतुर्दशी व्रत आहे त्याच्याबद्दलची सगळी माहिती ही श्री गुरुचरित्र जे आहे त्याच्यामध्ये बेचाळीसाव्या अध्यायामध्ये पूर्णपणे चांगल्या रीतीने दिलेली आहे. तर ती काय आहे हे आपण पाहूयात. श्री गुरु सायंदेवाला म्हणाले, तू मला अनंत व्रताविषयी विचारले होतेस. या अनंत पूजेचे महात्म्य काय आहे व ही अनंत व्रत पूजा पूर्वी कोणी केली होती?
या व्रतपूजेचे फळ काय ह्याविषयी मी तुला सांगतो ते ऐक. हे anant vrat पूर्वी पंडुपुत्र युधिष्ठिराने केले होते. त्या व्रतप्रभावाने त्याला त्याचे गेलेले राज्य परत मिळाले. त्याचे असे झाले, कौरव आणि पांडव पण लावून द्यूत खेळत होते. त्या द्यूतक्रीडेत पांडवाचे सर्वस्व हरण केले गेले आणि त्यांना बारा वर्षे वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. युधिष्ठिर अर्ध्या राज्याचा स्वामी, पण तो आपले भाऊ आणि द्रौपदी यांच्यासह घोर अरण्यात अनंत दुःखे भोगीत होता. पांडव वनवासात असतानाही कौरव अनेक कटकारस्थाने करून त्यांना त्रास देत होते. पांडवांचे सत्व हरण करून त्यांना त्रास देत होते. पांडवांचे सत्व हरण करण्यास कौरवांनाही पांडवांकडे पाठविले, परंतु प्रत्येक वेळी श्रीकृष्ण त्यांचे रक्षण करायचे. पांडवांचे फार होत हाल होत आहेत हे पाहून एकदा श्रीकृष्ण त्यांना भेटायला गेले. श्रीकृष्णाला पाहताच युधिष्ठिराने त्याला लोटांगण घातले, त्याची यथासांग पूजा केली. मग त्याने हात जोडून श्रीकृष्णाला प्रार्थना केली की हे भक्तवत्सला कृष्णनाथा, तुझा जय जयकार असो. हे कृष्णा, तूच या विश्वाचे उत्पत्ती स्थिती लय यास कारण आहेस. तूच ब्रह्मा आहेस, तूच विष्णू आहेस, तूच महेश आहेस. दुष्ट दुर्जनांचा नाश आणि संत सज्जनांचे रक्षण याच्यासाठीच तर तू अवतार घेतोस. पांडव माझे प्राण आहेत असे तू सर्वांना सांगतोस, मग आमची उपेक्षा का करतोस? तुझ्याशिवाय आम्हाला कुणाचा आधार आहे सांग. तुझे आमच्यावर कृपाछत्र असताना आम्हाला ही दुःखे का बरे भोगावी लागत आहेत? सर्व पांडवांनी व द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले. त्यावेळी श्रीकृष्ण पांडवांना म्हणाला, तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो. ते व्रत केले असता तुमचे गतवैभव तुम्हाला लवकर प्राप्त होईल. सर्व व्रतांमध्ये anant vrat अत्यंत श्रेष्ठ व प्रभावी आहे. हे व्रत तुम्ही करा म्हणजे तुमचे राज्य तुम्हाला लवकर प्राप्त होईल. तो अनंत म्हणजे शेषशायी विष्णू, तेच माझे मूळ रूप आहे. मीच तो नारायण. दुष्टांचे निर्दालन करून भूभार हलका करण्यासाठीच मी वसुदेव कुळात श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतलेला आहे. मीच जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी त्रैलोक्याला व्यापून राहिलो आहे. मीच सर्व काही आहे. मीच तो अनंत नारायण चराचर विश्वाला व्यापून राहिलो आहे. त्या अनंताची म्हणजे माझीच तुम्ही यथासांग पूजा करा. या व्रताने तुमचे सर्वतोपरी कल्याण होईल. हे व्रत कोणत्या दिवशी करावे, कसे करावे हे आम्हाला सविस्तर सांग, अशी विनंती युधिष्ठिराने केली असता श्रीकृष्ण म्हणाला, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला ही व्रतपूजा करावी. याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो.
वसिष्ठगोत्री सुमंतु नावाचा एक ब्राह्मण होता. भृगुकन्या दीक्षा ही त्याची पत्नी होती. त्याची एक कन्या झाली. तिचे नाव सुशीला. दुर्दैवाने सुशीला अगदी लहान असतानाच सुमंतूची पत्नी दीक्षा मरण पावली. सुशीला अगदी नावासारखीच होती. ती लहानपणी पित्याच्या घरी असताना घरातील सर्व कामे ती अगदी व्यवस्थित करीत असे. घरातील केरवारा, सडा सारवण करणे, अंगणात सुंदर रांगोळ्या काढणे, देवपूजेची तयारी करणे, घरातील सर्व वस्तू स्वच्छ व नीटनेटक्या ठेवणे इत्यादी सर्व कामे ती मनःपूर्वक करीत असे. सुमंतूची पत्नी गेल्यामुळे त्याची अग्निहोत्रादी श्रौतकर्मे थांबली होती. म्हणून त्याने द्वितीय विवाह करून दुसरी पत्नी घरी आणली. तिचे नाव कर्कशा. ती अगदी नावासारखीच होती. ती अत्यंत दुष्ट बुद्धीची होती. ती घरी कोणत्याही कारणावरून सतत भांडण करीत असे. सुशीला तिची सावत्र मुलगी. ती सुशीलेचा छळ करीत असे. सुशीला आता उपवर झाली. सुमंतूला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. सावत्र आई तिचा छळ करीत होती व सुमंतूच्या साधनेतही विघ्न येत होते. यामुळे त्याला अतिशय वाईट वाटत असे. आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरे होईल असे त्याला वाटत होते आणि तसा योग जुळून आला. एके दिवशी कौंडिन्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंतूच्या घरी आला. त्याने सुशीलेला पाहिले व तिला मागणी घातली. सुमंतूला कौंडिन्य जावई म्हणून पसंत पडला. एका शुभमुहूर्तावर सुशीला आणि कौंडिन्य जावई यांचा विवाह झाला. आषाढ आणि श्रावण असे दोन महिने गेले. कौंडिन्याला सासूरवाडीत राहणे पसंत नव्हते. आपण आता दुसरीकडे राहावयास जावे असे त्याने ठरविले. मग सुमंतूने फार आग्रह न करता त्यांना जाण्यास परवानगी दिली. जाण्याचा दिवस आला तेव्हा सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला, कन्या आणि जावई जात आहेत. त्यांच्यासाठी आज काहीतरी गोडधोड भोजन तयार कर. हे ऐकताच ती कर्कशा संतापली. काही एक न बोलता ती घरात गेली व दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले. तिघांना मोठे आश्चर्य वाटले. सुमंतूला तर फार वाईट वाटले. त्याने स्वयंपाकघरात शोधाशोध केली. एका मडक्यात त्याला गव्हाचे थोडे पीठ दिसले. तेवढेच आपल्या मुलीला त्याने कन्या जावयाला निरोप दिला. सुशीला आणि कौंडिन्य एका रथात बसून निघाले. दुपारच्या वेळी कौंडिन्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली म्हणून एका नदीच्या तीरावर त्यांनी रथ थांबविला. कौंडिन्य अनुष्ठानासाठी गेला. सुशीला रथातच बसून राहिली. तिने सहज नदीच्या तीराकडे पाहिले. तिथे काही स्त्रिया एकत्र जमून कसली तरी पूजा करीत होत्या. त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या. निरनिराळ्या कळशांची पूजा करीत होत्या. सुशीलेने त्यांच्या जवळ जाऊन त्यांना विचारले, तुम्ही ही कसली पूजा करीत आहात? या पूजेचा विधी कसा असतो?
ही पूजा केली असता काय फळ मिळते हे सर्व मला सांगाल का? त्या स्त्रिया म्हणाल्या, बस, आम्ही तुला सर्व काही सांगतो. आम्ही ही भगवान चतुर्दशीला अनंताची पूजा करायची असते. याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात. ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारच्या सुखसमृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूप भगवान विष्णूची आपल्यावर कृपा होते. ही पूजा कशी करायची याचा थोडक्यात विधी असा, तर भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंतरूपी श्रीकृष्णूची श्री विष्णूची पूजा करावयाची असते. ह्या अनंत देवतेचे प्रतीक म्हणून चौदा गाठी असलेला एक रेशमाचा दोरा असतो. पूर्वी ज्याने हे व्रत चालविले असेल त्याच्याकडून व्रतकर्त्याने हा दोरा विधिपूर्वक घेऊन ठेवायचा असतो. दरवर्षी अनंत चतुर्दशीला त्याची यथाविधी पूजा करायची असते. चौरंगावर दर्भाच्या बनविलेल्या सात फणांच्या शेषरूपी अनंत नागाची प्राणप्रतिष्ठा करून त्याच्यापुढे अनंत दोरक ठेवायचा, त्याची पूजा करायची. चौरंगावर गंगेचा एक आणि यमुनेचा एक असे दोन जलपूर्ण कलश ठेवावेत, त्यांची पूजा करावी. चतुर्भुज विष्णूचे ध्यान करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत दर्भाच्या गाठीयुक्त नागाची अनंत म्हणून मनात धारणा करायची. नवीन ग्रंथीयुक्त दोरे दोन्ही कलशांवर ठेवून पुरुषसूक्त मंत्रांनी त्याची पूजा करायची. ह्या अनंत पूजेत चौदा या संख्येला फार महत्त्व आहे. अनंत दोरकाला चौदा गाठी असतात. नैवेद्याला चौदा लाडू, करंजा, अपूप इत्यादी पदार्थ असावेत. हे व्रत किमान चौदा वर्ष करायचे असते. चौदा वर्ष झाल्यावर ह्या व्रताचे उद्यापन करायचे. ह्या व्रतामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. सर्व सुखसमृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूपात भगवान विष्णूची आपल्यावर पूर्ण कृपा होते. अनंत व्रताची अशी माहिती सांगून त्या सुशिलेला म्हणाल्या, आजच अनंत चतुर्दशी आहे. तू आजच आमच्याबरोबर ही व्रतपूजा कर. त्यामुळे अनंत स्वरूप भगवान नारायणाची तुझ्यावर कृपा होईल आणि तुझे मनोकामना पूर्ण होतील. सुशिलेने आनंदाने ते मान्य केले आणि त्या स्त्रियांच्या समवेत भक्तिभावाने अनंताची यथासांग पूजा केली. सुशीला आणि कौंडिन्य रथात बसून पुढे निघाले. काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावतीसमान नगर लागले. ते कोणते नगर? हे कोणाचे नगर आहे? त्यांना काहीच समजेना. इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. स्वामी, तुम्ही तपोनिधी आहात. ह्या नगराचे राज्य तुमचेच आहे, असे म्हणत त्या लोकांनी त्या दोघांना सन्मानपूर्वक एका वैभवसंपन्न राजप्रासादात नेले. अनंत पूजेच्या प्रभावानेच त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते.
एका दिवशी कौंडिण्याने सुशीलेच्या हातावरील अनंत दोरक पाहिला आणि तिला विचारले, हे हातावर तू काय बांधले आहेस? सुशीला म्हणाली, हा अनंत आहे. मी अनंत चतुर्दशीचे व्रत केले, त्यामुळे आपल्याला ही सुखसमृद्धी प्राप्त झाली आहे. हे ऐकताच कौंडिण्याला राग आला. तो म्हणाला, आपल्याला सुखसमृद्धी मिळाली आहे ती माझ्या कष्टाने, माझ्या ज्ञानामुळे, मी केलेल्या खडतर तपश्चर्येने. त्यात त्या अनंताचा काहीही संबंध नाही. असे म्हणून त्याने तो अनंत दोरक हिसकावून घेतला. अनंताचा कोप झाला. अनंतव्रताचा अपमान झाला. कौंडिण्याची सगळी संपत्ती नष्ट झाली. चोरांनी सगळी संपत्ती चोरून गेली. त्याच्या घराला आग लागून सगळे घर जळून भस्म झाले. सुशीलेला अतिशय दुःख झाले. ती शोक करू लागली. प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्नपाणी घेणार नाही असा तिने निश्चय केला. सुशीला आणि कौंडिण्य एकवस्त्रानिशी वनात भटकू लागली. कौंडिण्याचे डोळे उघडले. त्याचा गर्व नाहीसा झाला. पश्चात्ताप झालेला तो शोक करीत अनंताला शोधण्यासाठी त्याचा धावा करीत फिरू लागला. जो कोणी भेटेल त्याला विचारू लागला, तुम्हाला अनंत कुठे दिसला का? प्रत्येकजण नाही असेच उत्तर देत होते. त्या वनात कौंडिण्याला एक आम्रवृक्ष दिसला. त्या वृक्षावर खूप फळे होती, पण एकही पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता. कौंडिण्याने त्या वृक्षाला विचारले, तू भगवान अनंताला पाहिलेस का? वृक्ष म्हणाला, नाही, मी पाहिले नाही. तुम्हाला जर त्याचे दर्शन झाले तर त्याची माझ्यासाठी क्षमा मागा. पुढे त्याला एक बैल दिसला. त्याच्यापुढे भरपूर चारा होता, पण त्याला तो खाताच येत नव्हता. तू अनंताला पाहिलेस का? असे कौंडिण्याने त्याला विचारले. त्याने नाही असे सांगितले. कौंडिण्य पुढे गेला. त्याला दोन सरोवरे दिसली, पण त्यातले पाणी कुणीच पित नव्हते. त्यांनीही आम्ही अनंत पाहिला नाही. तुम्हाला भेटल्यास आमच्याकडे पक्षी येत नाहीत ही परिस्थिती देवाला सांगा असेच सांगितले. पुढे गेल्यावर त्याला एक गाढव आणि एक हत्ती दिसला. ते दोघे नुसतेच उभे होते. कोणी काही बोलत नव्हते, काही सांगत नव्हते. तेव्हा कौंडिण्य दुःखी कष्टी झाला आणि जमिनीवर पडून शोक करू लागला. अनंत अनंत अशा हाका मारू लागला. त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान अनंताला त्याची दया आली. तो वृद्ध ब्राह्मण रूपाने तेथे प्रकट झाला. कौंडिण्याने त्याच्या पायावर डोके ठेवून विचारले, तुम्ही तरी अनंत कोठे पाहिलात का? त्यावेळी मीच तो अनंत असे तो ब्राह्मण म्हणाला आणि त्याच क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तेथे प्रकट झाले. त्यांनी कौंडिण्याचे सांत्वन करून त्याचे गेलेले सगळे वैभव परत दिले. भगवान अनंत विष्णूने कौंडिण्याला वर दिला, तू धर्मशील होशील, तुला कधीही दारिद्र्य येणार नाही. तू शाश्वत वैकुंठ लोकात राहशील. श्रीकृष्ण म्हणाला, भगवान अनंत विष्णूने कौंडिण्याला असा वर दिला होता तेव्हा आपण वाटेत पाहिलेला आम्रवृक्ष, बैल, दोन सरोवरे, गाढव, हत्ती यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती आणि त्यांनी क्षमा मागितली ती का? मी विद्वान ब्राह्मण होता, परंतु त्याला तुझ्याप्रमाणेच आपल्या ज्ञानाचा गर्व होता.
त्याने कोणालाही विद्यादान केले नाही म्हणून त्याची ज्ञानफळे कडू लागली. त्यामुळे कोणीही प्राणी त्याच्या आश्रयास येईनासे झाले. तुला जो बैल दिसला तो गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस होता. त्याने बरेच दान केले होते, पण त्याला त्या दानाचा गर्व होता. त्यामुळे आता त्याच्यापुढे गवत असतानाही त्याला ते खाता येत नव्हते. तुला ती दोन सरोवरे दिसली. त्या गतजन्मी दोन बहिणी होत्या. दानधर्माचा पैसा दुसऱ्याकडे जाऊ नये म्हणून त्या दोघी बहिणी एकमेकींनाच दान देत असत. त्यांच्या संपत्तीचा इतरांना काही उपयोग नाही झाला म्हणून त्या सरोवराचे पाणी कुणीही पित नाही. तुला जो गदर्भ दिसला तो तुझा क्रोध होय. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडला व त्याला गदर्भाचा जन्म मिळाला. तुला जो हत्ती दिसला तो म्हणजे तुला आपल्या तपश्चर्येचा झालेला गर्व. तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला व त्याला हत्तीचा जन्म मिळाला. तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केलास. सुशिलेच्या श्रद्धेला तुच्छ मानलेस. गर्व, अहंकार, देवाधर्माबद्दल तुच्छता यामुळेच तुला हे सगळे दुःख भोगावे लागले. आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आता तू घरी जा व अनंत व्रत कर, म्हणजे तुला सर्व सुखांचा लाभ होईल. मरणोत्तर तू नक्षत्रास पुनर्वसू नावाचे जे नक्षत्र आहे त्यात चिरकाल निवास करशील. कौंडिन्याला सगळे पटले. त्याचा गर्व नाहीसा झाला. त्याने घरी जाऊन पुन्हा सुशिलेसह अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि त्याला अनंत वैभव प्राप्त झाले. ही कथा सांगून श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाला, अनंत व्रताचा महिमा हा असा आहे. या व्रतामुळे कौंडिन्याला त्याचे गेलेले वैभव पुन्हा प्राप्त झाले. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत केले तर तुमचे गेलेले राज्य तुम्हाला पुन्हा प्राप्त होईल.